सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सांडगेवाडी जय भवानी पतसंस्थेचा चोवीसवा वर्धापन दिन उत्साहात संपन्न, मान्यवरांनी केला शुभेच्छांचा वर्षाव. सांडगेवाडी येथील जय भवानी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित सांडगेवाडी या संस्थेचा चोवीसवा वर्धापन दिन पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेची आर्थिक स्थिती मजबूत असून सध्या संस्थेकडे नऊ कोटी चाळीस लाख रुपये डिपॉझिट आहे, तर आठ कोटी तीन लाख रुपयांपर्यंत संस्थेने सर्वसामान्य लोकांना कर्ज वाटप केलं आहे. संस्थेकडे तेवीसशे सभासद आहेत. दिवाळीच्या दरम्यान संस्थेने सर्वसाधारण चाळीस लाख रुपयांपर्यंतचे डिपॉझिट स्वीकारले. संस्थेचा वर्धापन दिन संपन्न होत असताना परिसरातील अनेक मान्यवरांनी व हितचिंतकांनी संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी प्रामुख्याने पलूस बँकेचे chairman Vaibhav Pudale, vice chairman Prakash Patil, गटनेते सुहास पुदाले, पलूस सहकारी बँकेचा स्टाफ व संचालक मंडळ उपस्थित होता. तसेच बांबवडे गावचे विश्वास पाटील, संजय संगपाळ, भास्कर शेठ, हर्ष मेडिकलचे मालक देशमुख, हिम्मतराव लाड, उदयसिंह देशमुख, विजयसिंह देशमुख, उद्योजक प्रदीप वेताळ यांनी संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला पलूस तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, बी डी कुंभार वकील, एम एस सी बीचा स्टाफ विजय लोंढे, दुधोंडीचे माजी सरपंच विजय आरबुने, पलूस येथील भरत इनामदार व त्यांचे सहकारी आनंदा पुदाले, लक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक संपतराव फाळके व त्यांचे सर्व सहकारी, क्रांती अर्बनचे मॅनेजर सागर रेपाळ, क्रांतीचे संचालक ॲडव्होकेट सतीश चौगले, चौंडेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन चंद्रदीप बुचडे, धोंडीराज पतसंस्थेचे मानसिंग पाटील, कुमार दिवटे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी खंडोबा ट्रान्सपोर्टचे मालक सुनील शिंदे यांच्या नवीन गाडीचे पूजनही करण्यात आलं. याशिवाय वसंतदादा कारखान्याचे संचालक गणपतराव सावंत, जयवंतराव पवार, दिलीपराव जाधव, तुपारी ब्रह्मा विष्णू व महेश पाटील, भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद पाटील, घोगाव ग्रामीणचे संदीपराव मोहिते, माजी उपसभापती संजय पाटील, भाजपचे प्रशांत दमामे, विशाल बुचडे, भारती पतसंस्थेचे चेअरमन व व्हाईस चेअरमन, पलूसचे माजी नगरसेवक विशाल दळवी, बुर्लीचे उपसरपंच उमेश पाटील, रामानंदनगरचे विजयराव, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच शरद उगळे, ग्रामपंचायतीचे सदस्य शिवाजी देशमुख, मोराळेचे धनाजी पाटील व त्यांचे सहकारी अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संस्थेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रवीण मोहिते व ज्योती मोहिते यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. संस्थेच्या या यशस्वी वाटचालीस सर्व संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांनी मोलाची कामगिरी बजावली, ज्यामुळे परिसरामध्ये संस्थेचं कौतुक होत आहे.
आज जय भवानी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा चोवीसावा वर्धापन दिन संपन्न होत असताना मला एक विशेष आनंद होतो की दीपावलीच्या पाडव्याला संस्थेचं त्यावेळी ओपनिंग झाल्यामुळे आता ह्या पंचक्रोशीतील बरेच सभासद, ठेवीदार किंवा संस्थेचे हितचिंतक किंवा राजकीय सामाजिक काम करणाऱ्या सर्व व्यक्तींना आम्ही आमंत्रित केल्यामुळं ह्या सगळ्यांचे आज संस्थेला शुभेच्छा मिळाल्या. याचं कारण असं आहे की सगळ्यांच्या भेटीगाठी या निमित्तानं होण्याचा एक चांगला उपक्रम आहे. संस्थेनं आता साडेनऊ कोटीचा डिपॉझिटचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि साडेसात ते पावणे आठ कोटी रुपयेपर्यंत कर्ज वाटप केलेलं आहे. संस्थेची शाखा रामानगरमध्ये आता आम्ही थोड्या दिवसात सुरू करत आहोत आणि जिल्हा कार्यक्षेत्र संस्थेला मिळालेलं आहे. त्यामुळं सर्व ह्या संस्थेच्या वरती प्रेम करणाऱ्या ह्या पंचक्रोशी पलूस तालुक्यातील सर्व सभासद, ठेवीदार आणि संस्थेचे हितचिंतक यांना मी मनापासून धन्यवाद देतो.